राज्यात काही ठिकाणी पावसाचा जोर कमी झालाय, मात्र धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ होऊन मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू आहे. यामुळे अनेक भागात पूरस्थिती कायम असून एसडीआरएफ आणि एनडीआरएफच्या मदतीनं नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात येत आहे. गोदावरी, कृष्णा, पंढरा, गिरणा, भीमा यासह अनेक नद्या तुडुंब भरून वाहत आहेत. तर राज्यातले मोठे प्रकल्प असलेले जायकवाडी, हातनूर, गोसीखुर्द, कोयना, उजनी, गंगापूर, गिरणा पूर्ण क्षमतेनं भरलेत. या धरणांमधून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. राज्यातले असेच मोठे प्रकल्प पूर्णपणे भरलेले असल्यामुळे या धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू असतो. जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी काल नाशिकमधल्या पंचवटी भागाची पाहणी केली. गंगापूर धरणातून होणाऱ्या पाण्याच्या विसर्गामुळे गोदावरी नदीला पूर आलाय. त्याचा फटका नदीकाठावरील व्यावसायिकांना बसलाय. पूरपरिस्थिती असलेल्या ठिकाणच्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याच्या सूचना गिरीश महाजन यांनी प्रशासनाला दिल्या. अहिल्यानगर जिल्ह्यात काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे चौऱ्याऐंशी मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली असून पुराच्या पाण्यात अडकलेल्या तीन हजार चारशे सत्त्याण्णव नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. अनेक ठिकाणी महसूल प्रशासन, स्थानिक नागरिक आणि शोध बचाव पथकांच्या मदतीनं साठ नागरिकांची पुराच्या पाण्यातून सुखरूप सुटका करण्यात आली. सीना धरणाचा विसर्ग वाढल्यामुळे कर्जत आणि जामखेड तालुक्यातल्या सीना नदीकाठच्या गावांमध्ये पाणी पातळी वाढत असून आवश्यकतेनुसार नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात येत आहे. बीड जिल्ह्यातली पूरपरिस्थिती असल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. जिल्ह्यातल्या प्रमुख नद्या दुथडी भरून वाहत आहेत. प्रमुख धरणांमधून पाण्याचा विसर्गही केला जातोय. धाराशिवमध्ये सीना कोळेगाव धरणातून आज विसर्ग कमी करून पंच्याण्णव हजार क्युसेक्स एवढा करण्यात आलाय. मुंबई आणि ठाण्यामध्ये सध्या पावसानं विश्रांती घेतली आहे. हवामान खात्यानं दिलेल्या पार्श्वभूमीवर पालघर जिल्ह्यात आज शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी दिली गेली. नांदेड, लातूरसह काही ठिकाणी आज सूर्यदर्शन झालं असून जनजीवन पूर्वपदावर येत असल्यामुळे लोकांना दिलासा मिळाला आहे.